Raosaheb Danve यांचा नातू Shivam Patil याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दहा कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजप नेते Kailas Ahir यांनी पोलिसात तक्रार केली आहे. कंपनीतील चौदा टक्के शेअर्सची पंचवीस कोटींना त्याने विक्री केली आहे आणि Kailas Ahir यांनी असा दावा केला.
माजी खासदार Raosaheb Danve, त्यांचे साथीदार गिरीश नारायण पवार, त्यांची जी टीम आहे त्यांनी मला दोन हजार अठरामध्ये जो फसवणूक केली माझी, मी त्यांच्यावर भरोसा ठेवला आणि त्याप्रमाणे मी त्यांना होकार दिला. नाशिकला आले ते, नाशिक ताजला थांबले, त्याच्यानंतर माझ्या फॅक्टरीमध्ये व्हिजिट मारली. मी चौदा टक्के शेअर तुम्हाला देईल, तो म्हणे आम्हाला चौदाच टक्के शेअर्स पाहिजे. चौदा टक्के शेअर्स मी पंचवीस कोटी रुपयाला ठरवले. फसवणूक केली, माझी कंपनी हडप करण्यासाठी जो दानवेने डाव रचला, त्याची जी टीम आहे, गिरीश नारायण पवार असेल, लटके असेल, अग्रवाल आणि असे पूर्ण त्यांनी डुप्लिकेट कंपनी छापलेलं आहे आणि मी मोठी कंप्लेंट केलेली आहे याच्यावरती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.